वतीनं मनापासून या ठिकाणी आपलं सहर्ष स्वागत आहे.
सुटला.
आपणास विनंती, आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचं आहे.
13 सुटला आणि 13 मध्ये या ठिकाणी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर अशा मैदानाचा क्रमांक 13 पळतोय. 13 मध्ये काटाकीर अशी लढत आहे, नुसती लढत नाही, अतिशय सुंदर अशी गाडी पळते आहे. बैजा आणि सर्जाची गाडी, हनु ड्रायव्हर मोरगावकरांचं निर्वाद वर्चस्व. त्याचबरोबर या ठिकाणी राजू शेठ शिंदे, धनंजय शेठ मेत्रे, रुपेश शेठ बडणे, श्री जाधव साहेब, तेजसजी भांडे, कौस्तुभ आगावणे, संदीपजी रावडे, मस्कू शेठ रावडे, नवनाथ शेठ रावडे, भाऊ शेठ चौधरी, विजय शेठ रावडे या सर्वांचं या ठिकाणी आगमन झालं. आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
गड क्रमांक 13चा निकाल. तास क्रमांक 4 धावलेली गाडी श्री पंडितदा मोडक, वडकी, पुणे या गाडीचा एक नंबर.